नमस्ते, Satya's Recipe Marathi आपले स्वागत आहे. आज आपण मेथीचा पराठा बनवणार आहोत. अगदी भरपूर मेथी असणारा, पण अजिबात कडू लागणार नाही, आतून मस्त मुलायम आणि वरून मस्त खुसखुशीत असा हा मेथीचा पराठा अगदी कोणीही बनवू शकेल एवढ्या सोप्या पद्धतीत मी सांगितलं आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे की मेथी खाल्ल्यानंतर आपल्या शरीराला खूप सारे फायदे मिळतात आणि थंडीच्या दिवसात मेथी भरपूर प्रमाणात येते. तसेच प्रत्येक आईला असं वाटत असतं की आपल्या मुलाच्या टिफिनमध्ये काहीतरी हेल्दी बनवून दिलं पाहिजे आणि त्याला आवडलंही पाहिजे. तर या दोन्हींचं कॉम्बिनेशन हेल्दी प्लस मुलांच्या आवडीचा असा हा मेथीचा पराठा थंड झाल्यानंतर सुद्धा मस्त खुसखुशीत आणि मऊ राहतो. अगदी हंड्रेड पर्सेंट गॅरंटी मुलांचा टिफिनही संपेल आणि हेल्दीही असेल. चला तर अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर मेथीचा पराठा बनवण्यासाठी मी येथे एक मोठी पेंडी मेथीची घेतली आहे. आता पराठ्यासाठी भाजी निवडताना फक्त पाने निवडून घेणार आहोत किंवा पानाला अगदी कोवळा देठ असेल तर तोच घेणार आहोत. तर माझ्या मुलाला रेयांशला हे मेथीचे पराठे खूप आवडतात, त्यामुळे तो मेथी निवडण्यासाठी मला मदत करत आहे. तर निवडलेली मेथी बघा, मी यामध्ये अजिबात देठ घेतलेले नाहीत, अगदी कोवळे असतील तरच घेतले आहेत. आता ही मेथी मी तीन ते चार वेळेस स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये पाणी घेतले, यामध्ये एक चमचा मीठ ॲड केले आणि या मिठाच्या पाण्यामध्ये परत एकदा मेथी धुवून घेऊ. मिठाच्या पाण्यामध्ये मेथी धुतल्यामुळे मेथीमधील कडवटपणा नाहीसा होतो आणि पराठा कडू लागत नाही. आता ही भाजी मिठाच्या पाण्यातून काढल्यानंतर चाळणीवरती काढून घेऊ. यातील पाणी पूर्णपणे नितळू द्यायचं आहे. भाजीतील पाणी पूर्णपणे नितळल्यानंतर भाजी चिरून घेऊ. भाजी चिरताना अगदी बारीक चिरण्याची गरज नाही, मोठी मोठी असली तरीही चालतं. भाजी चिरून झाली की यामध्ये दोन चमचे पांढरे तीळ, एक चमचा ओवा, ओवा हातावरती अशा पद्धतीने थोडासा चोळून टाकायचा आहे. त्यानंतर एक दोन चिमूट हिंग, तसेच एक चमचा जिरे पावडर, एक चमचा धनिया पावडर, अर्धा चमचा हळदी पावडर, चवीनुसार मीठ आणि पराठा थोडासा स्पायसी होण्यासाठी एक चमचा मिरची पावडर, तसेच आले, लसूण आणि मिरची यांची मी पेस्ट बनवून घेतली आहे. त्यातील दोन चमचे पेस्ट ॲड केली, थोडीशी कट केलेली कोथिंबीर आणि चार चमचे दुधावरची फ्रेश सायही घातली. साय घातल्यामुळे पराठा सॉफ्ट तसेच टेस्टीही बनतो. त्यानंतर दोन फुल्ल दाबून भरलेले कप कणिक ॲड केली आणि पाव कप बेसन ॲड केले. बेसनमुळे पराठा मस्त खुसखुशीत बनतो, त्यामुळे बेसन या मेथीच्या पराठ्यामध्ये टाकायचेच आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घेत हे पीठ मळून घेऊ.
भाजीला पाणी सुटतं त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी घेत घट्ट पीठ मळून घेतलं आणि यावरती दोन चमचे तेल सोडलं आणि परत एक दोन ते तीन मिनटं पीठ चांगलं मळून घेतलं. त्यानंतर या पिठावरती सुती ओला कपडा झाकून पाच ते दहा मिनटं ठेवून देऊ. आता थंडी असल्यामुळे तूपही खूप घट्ट झालं होतं, त्यामुळे पातळ करून घेतलं आणि एका वाटीमध्ये काढून घेतलं. आता दहा मिनिटानंतर हे पराठ्याचं पीठ हलकंसं मऊ झालं आहे. आता हातावरती थोडंसं तूप लावून घेऊ आणि या पिठाचा गोळा बनवून घेऊ. मी या मेथीच्या पराठ्यामध्ये कणिक कमी आणि मेथी जास्त वापरली आहे, त्यामुळे गोळा हातावरती घोळून चांगला गोल बनवून घ्यायचा आणि त्यानंतर या गोळ्याला पीठ लावून छोटंसं पान लाटून घ्यायचं. आता या पानावरती अगदी सर्वत्र ब्रशने किंवा बोटाने तूप लावून घ्यायचं. तर सर्व बाजूनी अशा पद्धतीने तूप लावून घेतले आणि यावरती थोडीशी कणिक शिंपडून घ्यायची आणि हे पान अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आणि फोल्ड केल्यानंतर या अर्ध्या भागावरतीही पूर्णपणे तूप लावून घ्यायचं आणि यावरतीही थोडीशी कणिक शिंपडून घ्यायची आणि परत फोल्ड करायचं. आता ट्रायंगल आकारामध्येच आपण हा पराठा बनवणार आहोत, तर त्रिकोणी आकारातच हा मेथीचा पराठा छान दिसतो. पान फोल्ड केल्यानंतर गोळा आता ट्रायंगलच आहे, तर असाच गोळा हलक्या हाताने पहिल्यांदा लाटून घेऊ आणि त्यानंतर आडवं पान करू आणि थोडासा लाटून घेऊ. तर अशा पद्धतीने सर्व बाजूनी हलक्या हाताने पराठा त्रिकोणी असा लाटून घेऊ आणि जाडीला या पद्धतीत ठेवला आहे, जास्त जाड किंवा जास्त पातळही बनवलेला नाही. आता हा पराठा भाजताना तवा शक्यतो जाड घ्यायचा आणि या तव्यावरती सर्व बाजूने तूप लावून घ्यायचं. तव्याला पहिल्यांदा तूप लावल्यामुळं पराठा चिकटणार नाही. पराठा भाजताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि मस्त खमंग असा पराठा भाजून घ्यायचा आहे. पराठा तव्यावरती टाकल्यानंतर वरून तूप किंवा बटर लावायचं, अगदी भरपूर प्रमाणात लावायचं आणि त्यानंतर पराठा परतून घ्यायचा. दुसऱ्या साईडनेही अशाच पद्धतीने तूप किंवा बटर लावायचं आणि दोन्ही साईडने अशा पद्धतीने आलटून पालटून पराठा चांगला भाजून घ्यायचा. पराठा भाजत आल्यानंतर परत एकदा वरून भरपूर असं बटर लावायचं आणि चांगला खमंग खरपूस असा भाजून घ्यायचा. या पराठ्यामध्ये भरपूर मेथी आहे, त्याचबरोबर हलकासा जाडही करतो, त्यामुळे या पराठ्याला मस्त लेयर पडतात आणि छान भाजला जाऊन खुसखुशीत बनतो. पण हा पराठा कमी मेथी आणि पातळ लाटला तर टम्म फुगतो.
पण हा वरून मस्त खुसखुशीत खमंग भाजलेला, आतून मस्त मऊ सॉफ्ट हा पराठा खाण्यासाठी खूप छान लागतो. तर हा पराठा मी तव्यामध्ये चमच्याने खोलून दाखवते. वरून मस्त कुरकुरीत आहे, आतून सॉफ्ट आणि मेथी पण भरपूर आहे. तसेच या पराठ्याला लेअरही दोन ते तीन पडले आहेत. हा पराठा थंड झाल्यावरही मस्त खुसखुशीत आणि मऊ राहतो. तसेच प्रवासामध्ये घेऊन गेलात तर अगदी दोन ते तीन दिवस आरामात राहतो. चला तर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि या थंडीमध्ये या पद्धतीने मेथी पराठा करून पहा आणि कमेंट्स करून सांगायला विसरू नका कसा बनला होता तो. Thank you, bye bye, परत भेटू.